तर प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये पिंकीला सगळं सत्य बरोबर कळलंय. सुरुवातीला त्यांनी दाखवलंय या संग्रामनी मोठा असा पाटा पिंकीच्या बेडरूमच्या वर ठेवलाय, म्हणजे पिंकीने दरवाजा उघडला की तो पाटा पिंकीच्या डोक्यात पडेल. आता इकडे पिंकी या सुरेखाला घरात आणलेलं आहे सुरेखाला पिंकीने. आता सुरेखाने प्यायलेली असते भांग, त्यामुळे आणि ती सारखी हसत असते आणि होली हे बाई होली हे असं म्हणत असते. आता पिंकीला ती चित्रा समजतीये, ती म्हणत असते तू चित्री आहेस ना? पिंकी म्हणते होय मावशी मी चित्रा आहे, काय झालं बाहेर तुम्हाला जायचंय का होळी खेळायला? ती म्हणत असते सुरेखा मला बाहेर जाऊ दे होळी खेळायला. पिंकी म्हणते बाहेर काय विशेष आहे? सुरेखा मोठ्याने हसत हसत म्हणत असते बाहेर लई विशेष आहे. आता पिंकी पटकन दरवाजा लावते आणि म्हणते काय विशेष आहे मावशी बाहेर, सांगा ना मला, मी तुमची आवडती सून आहे की नाही? आता पिंकी गोड गोड बोलून या सुरेखाकडनं सगळं उगळून घेतीये. सुरेखा सुद्धा भांगेच्या नशेत तिला सगळं कबूल करून टाकते. सुरेखा म्हणत असते पिंकी आहे ना पिंकी, श्श, कोणाला सांगू नकोस, त्या पिंकीला मी आता ढगात नेऊन टाकणार आहे. आता पिंकी घाबरते आणि म्हणते काय पिंकी, पिंकीला ढगात नेणार आहे ते कसं काय? आता सुरेखा हळूहळू सगळंच बोलायला लागते. सुरेखा म्हणते ती पिंकी आहे ना पिंकी, तिला मी मागं विहिरीत बी ढकलली होती पण आळ आला तायडीवर. आता पिंकी विचार करते बाप रे हे सगळं यांनीच घडवून आणलंय, तर आता चांगला मौका आहे, यांचं बोलणं रेकॉर्ड करू का मी? सुरेखाला काही भान नसतं, सुरेखा भांगेच्या नशेमध्ये काहीही बरळत असते, म्हणजे जे जे काही खरं आहे ना ते सगळं पिंकीजवळ कबूल करून टाकत असते ती. पिंकी तिला एक एक प्रश्न विचारत असते. सुरेखा मात्र तिचं भान हरपून नुसती हसत असते, होली है बाई होली है असं म्हणत असते. आणि आता पिंकीला मात्र खूप मोठा धक्का बसलाय. आता इकडे हा सत्या आणि डॉल्ब्या दोघं जण गप्पा मारताना दिसताय. सत्या म्हणत असतो काय यार डॉल्ब्या इतक्यात हरला का तू, थकला का, तुझी पहिली होळी आहे ना? डॉल्ब्या म्हणतो काय पहिली होळी आहे, इथे निरीचा पत्ता नाही, तिला रंग सुद्धा लावता आला नाही मला, तुम्ही आणि आईसाहेबांनी माझी गोची करून टाकली आहे. काय रे मगाचपासून विचारतोय निरी कुठे कुठे, मला रंग पण नाही लावता आला निरीला. सत्या म्हणतो अरे काय तू डॉल्ब्या, अरे आमच्या वेळेला तर आई ना आमच्यावर कडी नजर ठेवून होती, आई साहेबांच्या नजरेसमोरून मी चित्राला ओढून न्यायचो आणि तीन चार तास गप्पा मारायचो. चित्रा म्हणते हा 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 आले नुसते खोटं बोलणार, यांची हिंमत आहे का आई साहेबांसमोर बोलायची, पूजेच्या वेळेला हाताला हात जरी लागला ना ते घाबरतात. सत्या म्हणतो अगं कशाला डॉल्बीला सांगते हे सगळं. चित्रा म्हणते का नको सांगू. आता डॉल्बी म्हणतो तुम्ही दोघं जण नका भांडत बसू आता या गोष्टीवरनं, मला आता सांगा मी निरीला कसं रंग लावू, मला तर लग्न झाल्यापासून निरीसोबत असेच सगळे सण वेगवेगळे साजरे करावे लागतात, आता विरह सहन होत नाही मला. सत्या म्हणतो तू तर पिंकीसारखं बोलायला लागला. अरे डॉल्बी टेन्शन नको घेऊ, मी निरीला आणतो आणि तू तिला घेऊन जा एखाद्या कोपऱ्यात, एवढा मोठा सरकारवाडा आहे कोणाला काय कळणार आहे. डॉल्बी म्हणतो thank you दादा, तू माझी मदत करणार. आता ही चित्रा म्हणते मी कुठे जाऊ पण. डॉल्बी आता चित्राकडे बघायला लागतो. चित्रा म्हणते डॉल्बी भाऊजी काही काळजी करू नका, मी काही कोणाला सांगणार नाहीये, मला कळतं की तुमच्या विरहाचं दुःख.
डॉल्बी आता त्या दोघांना thank you म्हणतो आणि निरीला शोधायला जातो. इकडे सुशीलाबाई पिंकीला शोधत असतात, चेहऱ्याला पूर्ण लाल लाल रंग लावून ठेवलाय त्यांनी, म्हणजे त्या ओळखू येऊ नये म्हणून. आता इकडे उद्योजक दिसलेत बापूसाहेबांना. बापूसाहेब म्हणतात नमस्कार नमस्कार, या या या. बापूसाहेब त्यांचे आभार मानतात आल्याबद्दल. तेव्हा हे म्हणतात आभार आमचे नका मानू, तुमच्या सुनबाईचे माना, तुमच्या सुनेमुळेच तुमच्या कर्जाची मुदत पुढे ढकलली गेली आहे. आहेत कुठे सरपंच बाई, दिसल्या नाहीत केव्हाच्या. बापूसाहेब म्हणतात असतीलच इथे कुठेतरी, म्हणजे आलेल्या गेल्यांचं स्वागत करतायत ना त्या. पण बापूसाहेबांना फारच राग आलाय बरं का प्रेक्षकांनो, कारण त्यांच्यासमोर पिंकीचं कौतुक होतंय हे त्यांना सहन होत नाहीये आणि धनंजयला सुद्धा. पिंकी आता या सुरेखाचं बोलणं रेकॉर्ड करत असते. सुरेखा म्हणत असते पिंकीला ना एक व्यक्ती तिच्या खोलीत घेऊन जाणार आहे. आता दरवाजा उघडला पिंकीने की पिंकीच्या डोक्यात पाटा पडणार आणि पिंकी मरणार, पिंकी डगात जाणार. पिंकी हे सगळं ऐकते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. पिंकी म्हणत असते कोण आहे ती व्यक्ती, कोण आणणार आहे मला खोलीमध्ये. आता सुरेखा काही ते सांगेना. सुरेखा म्हणते श्श, कोणाला सांगायचं नाही, ते सिक्रेट आहे सिक्रेट. आणि आता ही सुरेखा बदकन खाली पडते आणि आता तिला झोप यायला लागते, म्हणजे ती भांगेच्या नशेमुळे बेशुद्ध होत असते. पिंकी तरी तिला विचारायचा प्रयत्न करते कोण आहे ती व्यक्ती, सांगा ना सासूबाई. आता ही सुरेखा म्हणते तिने रंग लावलाय, गुलाबी रंग तिच्या चेहऱ्याला. पिंकी म्हणते सांगा सांगा सासूबाई. पण आता सुरेखा झोपून जाते. आता पिंकीला टेन्शन येतं, काय करावं, कसं सापडावं ती व्यक्ती कोण आहे. पण आता अचानक पिंकीच्या लक्षात येतं अरे बापरे, मी आणि निरीने तर सेम टू सेम साडी घातली आहे, म्हणजे निरीचा जीव धोक्यात आहे तर. आता पिंकीला हे आठवतं आणि पिंकी विचार करते बापरे आता काही खरं नाही, कोण असेल ती व्यक्ती, कोण आणणार असेल मला माझ्या खोलीमध्ये. पण ती विचार करते की आधी निरीचा जीव वाचवायला हवा, म्हणून पिंकी आता तशीच धावत पळत सुटते निरीला शोधायला. इकडे डॉल्बी निरीला सापडतो आणि तिला भरपूर रंग लावून घेतो. निरी म्हणते काय हो तुम्ही पण डॉल्बी. डॉल्बी म्हणतो काय हो तुम्ही पण, केव्हाच तुम्हाला शोधतोय, तुम्ही आपलं लाजतच असता, आईसाहेब काय म्हणतील, गावकरी काय म्हणतील, पण आता नाही हं सोडणार मी तुम्हाला, आता तुम्हाला खूप रंग लावणार मी. आता निरीला तो भरपूर कलर लावून घेतो. निरी लाजत असते पण <laughs> निरीला काय रंग लावलाय निळा निळा. डॉल्बी म्हणतो तुम्ही लाजलात ना की तुमच्या गालावरची लाली आणखीन छान दिसते. बघा ना, लग्न झाल्यानंतर इतक्या दिवसाने असं एकांत मिळालंय आपल्याला, आज आता खऱ्या अर्थाने तुम्हाला रंगवता येईल मला. आता निरी सुद्धा त्याला म्हणते असं का, हॅपी होली, आणि ती पण त्याला रंग लावायला जाते. आता डॉल्बी सुद्धा त्या तिच्यासाठी काहीतरी अंगठी वगैरे गिफ्ट आणतोय आणि निरीला दाखवतोय. निरी ती अंगठी बघून खूप खुश होते. डॉल्बी म्हणत असतो मी एवढंच आणू शकलो तुमच्यासाठी. निरी म्हणते हे खूप सुंदर आहे आणि स्पेशल आहे. इकडे आता ही पिंकी वेड्यासारखी निरीला शोधतीये, निरी कुठे आहे, आणि फायनली तिला निरी आणि डॉल्बी एका ठिकाणी दिसतात, त्यामुळे तिचा जीव भांड्यात पडतो. आता पिंकी विचार करते निरीचा जीव सेफ आहे, आता आधी त्या रूममध्येच जाते आणि तिथे जे काही काढून ठेवलंय माझ्यासाठी ना ते काढते आणि ती व्यक्ती शोधून काढते. कोण आहे ती व्यक्ती जी मला रूममध्ये नेणार आहे? इकडे हे उद्योजक पिंकीला बघतात आणि म्हणतात, अरे सरपंच बाई या ना. आता पिंकी त्यांच्याशी थोडा वेळ बोलते. आता ते पिंकीचं कौतुक करतात आणि बापूसाहेबांना म्हणतात, ते बघा बापूसाहेब, तुमची सून खरंच खूप चांगली आहे. पिंकी म्हणते, तुम्ही आलात खरंच बरं वाटलं आम्हाला. ते उद्योजक म्हणतात, खरंच असे लोक सापडणं आजकाल खूप मुश्किल आहे. सरपंचबाई, तुमच्यामुळे आम्हाला खूप सारे कॉन्ट्रॅक्ट मिळाले. पिंकी म्हणते, अहो त्यात काय, ते तुम्ही डिझर्व करत होतात. बापूसाहेबांना खूप कसं तरी होत असतं पिंकीचं कौतुक ऐकून. पण हे उद्योजक म्हणतात, बापूसाहेब तुम्ही खूप लकी आहात, तुम्हाला इतकी चांगली सून मिळाली आहे, यांच्यामुळे आम्हाला खूप कॉन्ट्रॅक्ट मिळालेत आणि तेही अगदी लीगल पद्धतीने. पण बापूसाहेबांचा चेहरा मात्र बघण्यासारखा झालेला असतो. पिंकीचं कौतुक ऐकून त्यांना त्रास होतोय हे दिसतंय. पण आता सुशीलाबाई अशा रंगलेल्या असतात, त्या निरीला बघतात आणि निरीचा हात धरून घरात घेऊन जातात. त्या निरीला काही बोलू पण देत नाहीत. आता इकडे पिंकी या उद्योजकांशी बोलण्यात बिझी असते, पण तोपर्यंत सुशीलाबाई डाव साधून घेतात. पिंकी आता विचार करते, आता काय करू, कुठे शोधू, निरी दिसत नाहीये. आता निरीलाच बघत असते पिंकी. निरी गायब झाल्यामुळे पिंकीला आणखीन टेन्शन आलेलं आहे. सुशीलाबाई निरीला घेऊन आतमध्ये गेल्यात बेडरूममध्ये. आता या सुशीलाबाई दार उघडतात तर आता दाराच्या वरती जे काही असतं ते पिंकीने बदललं आहे. म्हणजे पाट्याच्या ऐवजी तिने पाण्याची बादली ठेवली आहे. सुशीलाबाई असा दरवाजा उघडतात आणि अख्खच्या अख्खं पाणी त्यांच्या अंगावर पडतं. आणि प्रेक्षकांनो, हे ना सगळं त्यांनी खूप म्युझिकल पद्धतीने दाखवलं आहे, त्यामुळे मला तुम्हाला हे सगळं एक्सप्लेन करून सांगावं लागेल. म्हणजे इथे म्युझिक लावतात ना ते, तर पिंकी सु सुशीलाबाईंच्या समोरच बसलेली असते. सुशीलाबाई पिंकीकडे बघतात आणि खूप राग येतो त्यांना. पिंकी आता सुशीलाबाईंकडे बघून आश्चर्यचकित होते, म्हणजे ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तिची सासूच आहे. हे बघून तर पिंकीला धक्काच बसलाय. सुशीलाबाई पिंकीकडे रागाने बघत असतात आणि म्हणत असतात, काय आहे हे सगळं, कशाला केलं हे तू सगळं? आता निरी म्हणते, दिदे काय आहे हे समज? पिंकी मग सुशीलाबाईंना हळूच म्हणते, काय आहे ना सासूबाई, बुरा न मानो, होली है होली है ना, म्हणून तर तुम्हाला रंगवलंय आणि पाणी टाकलंय. पण आता सुशीलाबाई तिच्यावर चिडतात, म्हणतात, मी तुला सोडणार नाही हं. आता निरीला निरीला पिंकी म्हणते, निरे तू जा, तुझे कपडे बदलून ये. निरी तिथून निघून जाते. पण आता पिंकी आणि सुशीलाबाई दोघी नुसत्या एकमेकींकडे बघताना दाखवल्यात. पिंकी मनात विचार करत असते, म्हणजे ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून माझी सासूच आहे. या दोन्ही सासा युती करून माझ्याशी बदला काढताय काय? म्हणजे सासूबाई सुरेखा मावशी सोबत, म्हणजे तुम्ही माझा घात करायला इथे आला होता. आता हे सगळं ती मनात बोलते हं प्रेक्षकांनो. दोघी मिळून माझा काटा काढणार होत्या काय? बघा आता मी तुमचा कट कसा उधळून लावते ते. दोघी नुसते एकमेकींकडे बघतायत प्रेक्षकांनो आणि इथेच त्यांनी हा Review पूर्ण केला. पुढे आपण बघणार आहोत, पिंकी कसली तरी काठी घेऊन उभी आहे तिच्या बेडरूमच्या बाहेर आणि विचार करतेय, मला मारणार होतात काय दोघी जणी युती करून? आता तुमचा कट नाही तुमच्यावर उधळला ना तर नावाची पिंकी नाहीये मी, तुम्हाला पुराव्या सकट पडदाफाश करेल तुमचा दोघींचा मी. आता ही सुरेखा आणि सुशीला पुन्हा रूममध्ये काहीतरी बोलत असतात. मग तेवढ्यात तिथे पिंकी येते. सुशीला सुरेखा सुशीलाला सांगत असते की आपण ना हिला सोडायचं नाही आता, हिने त्रास दिला ना आपल्याला. सुशीलाबाईंना काही तिचं बोलणं पटत नसतं, पण पिंकी येऊन यांना म्हणते, अरे वा, दोघी सासांची युती झालेली आहे वाटतं. आता पिंकीला बघून या दोघी घाबरतात. आणि हो प्रेक्षकांनो, युवराज देखील आलाय, पिंकीला काहीतरी सरप्राईज देतोय तो. तर आता आजचा रिव्ह्यू कसा वाटला मला नक्की कळवा आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.